नमस्कार, मी युवा शक्तीमधून रुबीना मुल्ला. आम्ही नेहमी वेगवेगळे विषय घेऊन तुमच्यासमोर येत असतो. आजही आम्ही एक विषय घेऊन तुमच्यासमोर आलेलो आहोत. आजचा आमचा जो विषय आहे तो वसई विरार महानगरपालिकेच्या अनधिकृत घरपट्टीचा. अनधिकृत घरपट्टी ही लागली गेली नाही पाहिजे असं सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे. तसंच मुख्यमंत्र्यांनी आणि मंत्र्यांनी देखील सांगितलेलं आहे की अनधिकृत घरपट्टी ही लावू नका. कारण आता तुम्ही सध्या बघितलेलं आहे की सध्या स्थितीमध्ये जी बिल्डिंग पडलेली आहे, ज्या बिल्डिंग नालासोपारामध्ये जी पडलेली आहे त्यामध्ये देखील एवढ्या लोकांचा जीव गेलेला आहे, ते अनधिकृत बांधकामामुळेच गेलेलं आहे. त्यामुळे अनधिकृत बांधकाम आता झालं नाही पाहिजे वसईमध्ये असं सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे. मंत्र्यांचं देखील म्हणणं आहे की अनधिकृत बांधकाम झालं नाही पाहिजे. जर अनधिकृत बांधकाम झालं नाही पाहिजे तर अनधिकृतरित्या घरपट्टी देखील लागली गेली नाही पाहिजे. तरी देखील प्रभाग समिती जी बोला, प्रभाग समिती एफ बोला, प्रभाग समिती एच बोला, अनधिकृत बांधकाम याहू चालू आहेत. तसंच तुम्ही पाहू शकता की आता काही दिवसापूर्वी आम्ही प्रभाग समिती एचमध्ये जो नौपाडा आहे तिथे जो एक शेड बांधला गेलेला आहे त्याच्याविषयी तक्रार केलेली होती की हे अनधिकृत आहे, हे झालं नाही पाहिजे. तसं बारमपूरमध्ये प्रभाग समिती एचमध्ये होते, किनारा बार हा देखील एचमध्येच आला, तिथे देखील अनधिकृतरित्या बांधकाम केले गेलेले आहे. हे अनधिकृत बांधकाम झालं नाही पाहिजे असं वारंवार तक्रार देखील केली जाते व त्या विषयावरती वारंवार सहाय्यक आयुक्तांना सांगितलं जातं की इथे हे अनधिकृत बांधकाम होते. जर अनधिकृत बांधकाम झालं नाही पाहिजे तर अनधिकृतरित्या घरपट्टी देखील लागली गेली नाही पाहिजे. पण आता वसई विरार महानगरपालिका ही कमवण्याच्या मागे लागलेली आहे आणि तिने अनधिकृतरित्या घरपट्टी लावण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यासाठी आयुक्तांनी जातीने या सर्व गोष्टींमध्ये लक्ष घालून अनधिकृत घरपट्टी लागली गेली नाही पाहिजे. तसं तुम्ही पाहू शकता की ज्यावेळेला सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे की अनधिकृत बांधकाम झालं नाही पाहिजे, पण तुम्ही पेल्हार वालीव जीमध्ये आजही अनधिकृत घरपट्टी आणि अनधिकृत बांधकाम होत आहेत, ह्यासाठी तेथील सहाय्यक आयुक्त जबाबदार आहेत. प्रभाग समिती जीचे जे सहाय्यक आयुक्त आहेत, प्रभाग समिती एफचे जे सहाय्यक आयुक्त आहेत आणि प्रभाग समिती एचचे सहाय्यक आयुक्त, या तिघांच्या वरती ही कारवाई झाली पाहिजे की अनधिकृत बांधकाम हे त्यांच्या विभागात होत आहेत, त्यांच्या देखरेखीखाली होत आहेत आणि त्यांच्या विभागामध्ये फुटाच्या हिशोबाने कोण पैसे घेतं याचा देखील शोध आयुक्तांनी घेतला पाहिजे. कदाचित या सर्व गोष्टींची कल्पना त्यांना असेल देखील आणि असून देखील ते लोक कारवाई करत नसतील तर ते चुकीचं आहे. त्या लोकांनी या सगळ्या गोष्टीला कुठे ना कुठेतरी रोख लावली पाहिजे व अनधिकृतरित्या जी आता घरपट्टी लावण्याचा निर्णय घेतलेला आहे तो बंद केला पाहिजे. तसं आयुक्तांना देखील आम्ही आता पत्र देणार आहोत, वरपर्यंत अर्ज देखील करणार आहोत की वसई विरारमध्ये एकही अनधिकृत बांधकाम झालं नाही पाहिजे, वसई विरारमध्ये अनधिकृत घरपट्टी लागली गेली नाही पाहिजे.